नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज दहिवडीमध्ये विद्रोही सामाजिक संघटनेच्या वतीने दहिवडीमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. परभणी या ठिकाणी झालेल्या घटनेचा निषेध म्हणून माण खटाव तालुक्यातील सर्वच विद्रोही सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शासकीय विश्रामगृह ते तहसील कार्यालय असा रॅलीच्या स्वरूपात निषेध मोर्चा काढला. या निषेध मोर्चाला मान खटावमधील सर्वच विद्रोही सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हजेरी लावली व तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती, त्याच्या निषेधार्थ व सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीत झालेला मृत्यू संशयास्पद आहे, तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी विद्रोही सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, या सरकारचं करायचं काय, तसेच अमित शहांचा सुद्धा जाहीर निषेध केला व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जय जयकार करून जय भीम जय भीमच्या घोषणा देण्यात आल्या. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी माणदेश न्यूज सहसंपादक महेंद्र भोसले, माणदेश न्यूज, दहिवडी. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तसेच आपल्या माणदेश न्यूजच्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक करा, इंस्टाग्रामला सुद्धा लाईक करा व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहत राहा. धन्यवाद.
करायचं काय? अरे, अमित शहाचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बोलो रे बोलो, जोर से बोलो. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम. बोलो रे बोलो, जोर से बोलो. जय भीम, जय भीम.
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? परभणी पोलिसांचा, परभणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय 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 जय
आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकरांचा
बोला रे बोलो.
जय भीम बोला. विजय अमित शहाचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. अमित शहाचं करायचं काय?
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
परभणी पोलिसांचा, परभणी पोलिसांचा.
आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. परभणी पोलिसांचा परभणी पोलिसांचा सोमनाथ सूर्यवंशीला न्याय सोमनाथ सूर्यवंशीला न्याय अमित शहाचं करायचं काय?
धिक्कार असो. धिक्कार असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. खाली मुंड वर पाय.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो रे बोलो, जोर से बोलो. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर डॉक्टर बाबा
परभणी पोलिसांचा, परभणी पोलिसांचा. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय सोमनाथ सूर्यवंशीला न्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
परभणी पोलिसांचा, परभणी पोलिसांचा.
धिक्कार असो. धिक्कार असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम. बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शहाचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सर्व महापुरुषांचा. अमित शहाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
परभणी पोलिसांचा, परभणी पोलिसांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परभणी पोलिसांचा. अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, निळ्या झेंड्याचा. जय भीम, जय भीम,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी पोलिसांचा, परभणी पोलिसांचा. अमित शहाचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोलो रे बोलो, जोर से बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो. जय भीम, जय भीम, जय भीम.
या काय अमित शहाचं करायचं काय? परभणी पोलिसांचा, परभणी पोलिसांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.
बोलो रे बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो रे बोलो, जोर से बोलो. जय भीम, जय भीम.
जय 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 भीम. अरे अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ अमित शहाचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? अमित सूर्यवंशीला न्याय, सोमला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी पोलिसांचा.